आली फुटेज आली.
नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललोय भटकंतीला आपल्या परिवारासोबत, श्रीमद रायगिरो बरोबर. अं, दुर्गश्री कुठल्या दुर्गावर चाललो आपण आज?
मृगगड.
मृगगडवरती चाललोय आम्ही. खालापूर फाट्यावर म्हणजे पाली फाट्यावर थांबलो होतो, तिथून आता इथे जांभूलपाड्याला आलो आणि तिथून आतमध्ये तुम्ही बघू शकता त्या कमानीच्या इथून आम्ही आता आतमध्ये चाललोय. तर बाकी सदस्य अजून बाकी आहेत, पाठीमागे राहिले, तर त्यांच्यासाठी थांबलोय आणि त्याच्यानंतर जाऊ पुढे. तर चला आज आपण बघू गडावरती आपल्याला काय काय बघायला भेटतं. आणि आज आपल्याला दोन स्पॉट करायचे आहेत, एक उंबरखिंड करायचे आणि एक मृगगड करायचा आहे. तर चला नक्की कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. चला बाय, जय शिवराय. पोहोचलो आपण इथे बेस्ट विलेजला, खाली मृगगडच्या इथे भेलीवसे हे गाव आहे. तर तिथून आता सगळे भेटलेत आणि आता वरती जायची तयारी करतो. तर चला. सकाळचे नऊ वाजलेत आणि आता चढायला सुरुवात केले. दादांनी तिथे प्राजदादांनी इन्स्ट्रक्शन दिलं आहे, सगळ्यांचं ओळख झालं. त्याच्यानंतर मग प्रवासाला चालू केलं. नंतर थोड्या मध्ये गेल्यावरती मध्ये मध्ये इतिहास सांगतील. आजच्या दिवसाची गोड सुरुवात गिरीश दादाने केली आहे, कारण काल त्याचा बड्डे होता. सगळ्यांना चॉकलेट दिलेत त्यांनी, शाळेची आठवण पुनर्प्रस्थापित केलं आमच्यासाठी. दादा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. समोर दिसतोय तो मुरुमगड आहे आणि इकडे जसं दादाने सांगितलं तसं ती साईट मला पण आत्ता माहिती पडली की जो आपण टायगर हिलला जातो लोणावळ्याला, तर त्याच्या खालचा जो परिसर दिसतो तो हा आहे. हा अपरिचित असा इतिहास आपल्याला हळूहळू समजून येईल. तर चला नक्की कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. चढाई तशी जास्त वाटत नाही आहे. गावापासून आम्ही आता पाच दहा मिनटावरती पुढे आलो. निसर्गरम्य वातावरण आहे, कारण पावसाचा नजारा आहे त्यामुळे. हे बघा तिकडे. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे पुढे जे त्यांना व्हिडिओ फोटो जे हाऊस आहेत ते सगळे पुढे आहेत आणि बाकीचे सगळे पाठीमागून येत आहेत. तर चला इथे ऋतीश भाऊ लीडला आहेत आमच्याबरोबर पुढे, वॉकी टॉकी घेऊन स्वतः.
जय शिवराय.
जय शिवराय दादा, जय शिवराय.
कुठे चालले?
हा चालू आहे मृगगडला.
या या जाऊन या.
चला आपण गडावर जातो तर त्यावेळेला आपल्याबरोबर एक वाटाडा असतोच. तसा हा बघा आमच्याबरोबर आहे स्टार्टिंगपासून. तीन शिलेदार आमचे पुढे आहेत, मोहीम प्रमुख समीर भाऊ. प्रत्येक ठिकाणी असे मार्गदर्शक फलक लावलेले आहेत की जेणेकरून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि दुर्गवीर प्रतिष्ठानकडून तर तुम्ही म्हणजे कसं चुकणार नाही रस्ता, तर ते पण फॉलो करा. वरती आलो आपण की बघू शकता की गडाच्या जवळ आलो आणि थोडा रिस्की असं नाही म्हणता येणार, पण पायवाट थोडी ही आहे कारण बारीक बारीक दगडी आहेत त्यामुळे स्लिपरी होऊ शकतो. बघू शकता तुम्ही पुढे आपले शिलेदार गेलेत वरती. ते बघा थोडं इथून वरती आलात की एक रस्ता होतो त्या साईडला, गडाच्या साईडला, आणि एका साईडला अशी इथे गुफा आहे.
तुम्ही पाहू शकता कालच्या दिवसाचे वाढदिवसाचे आमचे गिरीश भाऊ दाबणे.
ते खूप दमलेले आहेत का? हे बघा त्याच्या भाऊ थोडा टाका आतमध्ये.
घ्या, जाऊ द्या. टॉर्च लावून देऊ का?
टॉर्च लावा.
मोबाईल ते
बस राहू दे,
नाही, घ्या घ्या.
आरामात जाऊ.
जाऊ द्या, जाऊ द्या. हा बरोबर ना, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. अरे बाबा बाबा, या काय आईच्या गावाने बारीक होत ते.
इकडं पुरं आतमध्ये आहे परत. ऐकलं काय?
आलो वरती आता पॅचच्या इथून खाली सगळे हळूहळू येतात आणि आता इथे रोप टाकतात वरती जाण्यासाठी. बघू शकता तुम्ही. बघितलं दादा माईकमधून इन्स्ट्रक्शन देतोय सगळ्यांना. आता तेजस भाऊ, भाऊ बोला भाऊ. साहिल भाऊंना विचारतात ते. ती बघा भावाने जशी सांगितली तशी अशक्य सुंदर अशी सह्याद्री. ते बघा तिकडे बघा तो सुळका काय येतो, आपण नंतर कोणातरी विचारू. हा नाही माहिती का असा करता तुम्ही? मला वाटलं तुम्ही सांगताय म्हणून मी तुमच्यावरती फोकस केलाय. इथं रोप लावले, रोपने एका एका सदस्याला आम्ही वरती घेतोय. बघू शकता तुम्ही इथे रोपच्या साह्याने. तर हा थ्रिलिंग प्रकार सह्याद्रीत. चला शेवटचे सदस्य राहिलेत आमचे मोहीम प्रमुख, ते येतात आता. हे बघा
अभिजित चव्हाण त्यांचं नाव
अभिजित चव्हाण दादा.
आणि कर्जत हे त्यांचं गाव.
हा या बघा किती इझी आहे, त्यांच्याकडून शिकावं.
चला जय शिवराय.
चला जय शिवराय,
जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. हा थोडा पॅच अवजड आहे, म्हणजे अवघड आहे सॉरी. तर इथे आम्ही रोप लावली होती आणि इथून वरती असं चाललो आहे बघा इकडे या साईडला. सगळे सदस्य वरती गेलेत आता आणि रोप खेचून घेतोय. तर चला, आणि पुढे सह्याद्री बघा, हे बघा. चला पॅचच्या इथून आपण इथून असं वरती आलोय आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता हा पॅच आहे, जसा कलावंतीनला आहे तसंच तिथे रोप बांधले आणि तिथून वरती आपल्याला जायचं आहे. आणि इकडे बघा या साईडला निसर्ग सानिध्य बघा, किती भारी वाटतंय.
भारी वाटतंय,
हो, तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर ना. तर चला जाऊया आपण.
धबधबा घेतला काय?
कुठला? हा घेतला तो ना जरा. ते बघा
काय भाऊ, ते बघा, ते बघा, ते बघा.
कुठले झाडाच्या बाजूला पायऱ्या जातात ती ना.
इथे आपले सगळे सदस्य थांबले आहेत आणि इथून असं वरती जायचं आपल्याला.
झाले दोन वर्ष आता.
इथे मुरुमगडाचा बोर्ड लावलाय आणि इथून आपल्या गडाचे सगळे सदस्य आता आलेले आहेत वरती, बाकीचे राहिलेले पण येतात. इथे पादुक आहे बघा, बघा. त्याचा पण इथेच भाऊ सांगतील आपल्याला. चला महेश भाऊ सांगतील नंतर.
साहिल साहिल भाऊ समजावं. आता इथे तुम्हाला पादुका दिसल्या असतील, त्याचा जो काही इतिहास आहे तो पूर्णपणे साहिल भाऊ तुम्हाला सांगतील. साहिल भाऊ.
जय शिवराय सर्वांना.
जय शिवराय.
तर इकडे पादुका म्हणून आपल्याला नोटिफाय केलेलं आहे. तर एखादा चौथरा आहे म्हणजे त्या काळी म्हणजे शिवकालीन काळामध्ये समाध्यांचे वेगवेगळे प्रकार असायचे. जर एखाद्या दगडी चौथऱ्यावर दोन पदचिन्हे असतील म्हणजे दोन पावलं असतील तर त्याला ती एखाद्या ब्राह्मणाची समाधी असं ओळखलं जायचं. का? कारण की ते वैकुंठवासी झालेले आहेत, म्हणजे श्री विष्णूंच्या सेवेसाठी ते तिथे वैकुंठामध्ये रुजू झालेले आहेत. आणि जर त्याच एखाद्या चौथऱ्यावरती जर शिवलिंग असेल तर ते कैलासवासी झालेत, म्हणजे ते महादेवाच्या कैलास पर्वतावरती ते वीरमरण पत्करून महादेवाच्या सेवेसाठी तिकडे गेलेले आहेत. आणि जर अशाच एखाद्या चौताऱ्यावरती जर तुळशी वृंदावन आपण पाहिलं तर ती एखाद्या स्त्रीची समाधी आहे असं ओळखलं जातं. तर आता राजगडावरती आपण पाहिलं असेल ती समाधी सईबाईंची समाधी म्हणून ओळखली जाते, पण ती सईबाईंची समाधी नसून ती सोनोपंत डबीरांची समाधी आहे. ते सोनोपंत डबीर हे ब्राह्मण होते, तर त्यांची समाधी ती आहे. तर असं तर्क आपल्याला लावता येतात.
छान माहिती. या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, तर आपणही सगळ्यांना सांगत चला पुढे. ज्ञान हे अशी गोष्ट आहे जी की जेवढं तुम्ही द्याल तेवढं आपल्यामध्ये भर पडते आणि आपलं ज्ञान वाढत जातं. तर हाच एक उद्देश असा आहे की तुम्ही सुद्धा सांगत चला. तर आता आपण दुर्गाच्या मध्यंतरी आहोत. हा दुर्ग कुठल्या श्रेणीचा आहे, त्याच्यानंतर ह्याची उंची किती आहे, इथं पाहण्यासारखे कोणते कोणते ठिकाणे आहेत, हे मी आजचे मोहीम प्रमुख अभि भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. हा ये इकडे.
आखाड्यात या, मागून बाद झालं. आपण ह्या दुर्गाची थोडक्यात माहिती घेऊयात की काय आणि ह्याचा जो इतिहास आहे तो समीर भाऊ पुढे वरती गेल्यावर आपल्याला सांग.
जय शिवराय सर्वांना.
जय शिवराय दादा.
आपण आता मृगगडावर आहेत. मृगगड साधारण तालुका सुधागडमध्ये येतो. तर मृगगडचा इतिहास म्हटलं तर थोडाफार त्यांचा इतिहास नाही आहे मृगगडचा जास्त काही फारसा, पण या गडाची उंची <clears throat> सतराशे पन्नास फूट इतकी आहे. आणि मृगगड हा म्हणजे मध्यम चढाईचा, मध्यम श्रेणीतला गड आहे. आणि मृगगड म्हणजे म्हणजे कसं पूर्ण हा गड बघितला पूर्ण दगडांचा गड, म्हणजे एकच असा की याला बघा आजू आजूबाजूला डोंगर नाही आहे, पूर्ण दगड दगडांनी एकच खडक, हा एकच खडक असं आहे. आणि हा गड म्हणजे असं कसं टेहळणी बुरुज म्हणून ओळखला जातो. टेहळणी म्हणजे थोडक्यात असं की आपण बघितलं तर प्रकाश भाऊने सांगितलं की वरती कोरीगड वगैरे, तुंगगड आहे, मोरगिरी आहे.
लक्ष द्या.
आणि आपल्या ह्या साईडला बघितलं तर सरसगड आहे, परत आपला सुधागड आहे, तेलाबैला आहे, जुनागड आहे. त्या गडांवर असं कसं एक तर्क लावला तर कोरीगडवरून आपल्याला सरसगड जायचं असेल किंवा ह्याच्या तेव्हा हा मध्य लागतो, मध्यस्थी, ह्याच्यावरून आपण त्याला टेहळणी करू शकतो. म्हणजे कोण सैन्य चाललंय, कोण आलंय, हे आपण त्यांच्या माध्यमातून थोडक्यात माहिती देऊ शकतो की असं असं सैन्य आलंय.
धन्यवाद
जय शिवराय.
धन्यवाद अभि भाऊ. पहिल्यांदा बोललाय हा माणूस, जास्त बोलत नाही, पण ठीक आहे. प्रयत्न आपला तोच आहे की आपल्या परिवारातला प्रत्येक सदस्य पुढे आला पाहिजे, प्रत्येक सदस्य पुढे गेला पाहिजे आणि प्रत्येक सदस्याच्या तोंडातून जे काय त्याला ज्ञान आहे, नसेल माहिती तर तो वाचून ऍटलीस्ट सांगेल तरी सगळ्यांपर्यंत. ह्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की प्रत्येकाला स्टेज डेअरिंग आली पाहिजे. उद्या जाऊन असं नको व्हायला की आपल्या बरोबर फिरतोय, आपल्या बरोबर पन्नास
इथं ऑलरेडी रोप लावलेली आहे, त्याच्यामुळे आपले सदस्य चालले ते बघा वरती सगळे. काय काय जण वरपर्यंत पोहोचलेत. मध्ये मध्ये डिव्हिजन केलं आहे, हात वगैरे द्यायला, कारण जेणेकरून अडचण येऊ नये का कोणाला म्हणून.
माझे बुट बघ कसे स्लिप मारतात.
हे बघा चालले सगळे.
टायर गेले भाऊ माझे, टायर गेले माझे.
आणि शेवटला <laughs> झाली वसूल झाली ती दोन.
अहो पण लय गडबड व्हायला लागली, पाय पाय ठरतच नाही. बोला
आणि नेहमीप्रमाणे अभिजित दादा पाठीमागं थांबलाय, तो सगळ्यांना कव्हर करतो शेवटला. तर चला. आणि इथे ह्या साईडला बघाल तर तुम्ही, मी तुम्हाला दाखवेन ना, तर इथं पाण्याचा एक टाक आहे. तर चला,
धन्यवाद.
अशी केबल लावली इथं आणि त्याच्या साहाय्याने तुम्ही वरती चढू शकता. आणि पाठीमागे आपल्या पुन्हा एकदा अशक्य सुंदर अशी सह्याद्री आहे. थरार.
कोणतरी काढत होतं म्हटलं मीच काढ काढायचं.
साहिल,
इकडे.
इथे हाय.
हे साहिल.
दोन्ही हे केलं ना शिवलिंगावरती.
जी महाराज की जय, वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, ओ माता की जय.
तो राहू दे. शिवलिंगावरती बोल ना तू, हा शिवलिंगावरती. हा हा चालेल, शिवलिंगावरती फुलं ठेव आणि नारळ फोडून घे.
ए आई गंबे माते तुझा सोन्याचा जुबा. हे तुझ्या ग दर्शनाला राजा सह्याद्रीचा उभा. हे तुझ्या ग दर्शनाला राजा सह्याद्रीचा उभा. हे सह्याद्रीचा राजा राजा फाडी तो खाणाला. हे सह्याद्रीचा राजा राजा फाडी तो खाणाला. हे फाडी तो खाणाला आणि नवस फेडी तो ग तुला.
तो कानाला नवस फेडीत ग तुझा.
हे फाडी तो खाणाला आणि नवस फेडी तो ग तुला. हे आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा.
इथे जे आता आपण मंदिराची पूजा केली त्याच्यानंतर तिथून थोडे पुढे आलात की इथे बघू शकता तुम्ही पाण्याचे दोन टाके आहेत. हे बघा इथे या साईडला ते दोन पाण्याचे टाके आहेत. हे बघा
या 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 तुम्ही पुढे.
इथे आणि या साईडला दुसरा इथे पाण्याचा टाक आहे. आणि तिकडं I think so काहीतरी आहे, बघू आपण. सगळे सदस्य बसले तिकडे. आता इथे डबा खाऊ आपला आणि जाऊ आपण. पाण्याच्या टाक्याच्या इथून पुढे गेलो की अजून वरती पण पाण्याचे टाके आहेत. तर आपण खाली न थांबता आता वरती चाललोय.
ट्रेलर येईल मी नाही एवढा पण नाही, पाणी आहे पाणी. ट्रेलर येईल आता. पाऊस नाही, पाणी आहे. टीजर आला ना तो आता आला तो टीजरच आला.
नाही सूट करत.
त्यांच्या अंघोळ आला आणि बोलतो पाऊस नाही इकडे.
आता आपण गडाच्या शेवटच्या टोकावर आलोय आणि इथं पण पाण्याचे टाके आहेत. काही अवशेष दिसतो तुम्हाला, वाड्याचा अवशेष आहे. तर हा दादाने सांगितल्याप्रमाणे म्हणजे दादा नंतर सांगणार आहेत आपल्याला, तर वाड्याचा अवशेष आहे. पाऊस पण आला. दादा आपल्याला नंतर सगळी माहिती देतील, ती पण आपण ऐकून घेऊ किल्ल्याबाबतची. आणि इतिहास काय आहे तो आपल्याला तंतोतंत आपल्याला समजून. सगळ्यांचं फोटो सेशन झालंय आणि सगळ्यांनी आता जे टिफिन आणले ते एक एक जण फोडतंय आणि सगळ्यांबरोबर जो खाण्याची आनंद आहे, मजा आहे, तो तुम्ही बघू शकता. हे बघा.
हेल्दी खाओ,
अरे ए नाही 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 हेल्दी खाओ.
मिक्स करा, हेल्दी खाओ मस्त रहो, हेल्दी खाओ मस्त रहो.
बरोबर बरोबर बरोबर. बघा सगळे एक एक डबा फोडतात. उपळ आहे बघा, जोर कशासाठी होता ते इकडे बघा. हे बघा, हा माल काढला अक्का. हे बघा, दुकान आणलं वाटतं.
डोसा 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 आणि चटणी.
हे कोणाला काय माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा आणि सांगा आम्हाला पण. हा वाड्याचा अवशेष आहे, बऱ्यापैकी अजूनपर्यंत साबूत राहिला. गड फिरून झाला आपला आणि माहिती वगैरे सगळे आपले भेटले इथून. आणि आता आपण गड उतार करतो. बाजूला इकडे वरच्या साईडला बघू शकता, इथून रोप बांधलेली आहे, तिथून आपली सगळे सदस्य उतरतात. आणि हा पाठीमागून मगाशी तुम्हाला दाखवला तो बॅनर आहे. आणि अजून एक वाट आहे इकडे या साईडला, हे बघा, इथून पण एक रस्ता आहे जे मगाशी आपण रोप न टाकली होती त्याच्या व्यतिरिक्त ही साईड आहे, इथून पण तुम्ही चढ उतरू शकता. आणि जो जो मृगगडचा दाखवतो जास्त करून जो पॉईंट आहे, फोटो सेशन वगैरे जास्त झालं आहे, तो हे बघा ह्या पायऱ्यांवरून आहे इथे, आणि पुढे तिथे गुफा आहे त्या साईडला. आता आपण दुसऱ्या साईडला रोप लावलाय आणि तिथून उतरवतोय. तर ऑलरेडी तिथे एक रोप होता आणि आता आपल्या सदस्यांनी पण एक लावलाय, तर खाली उतरतात.
काय घेतलं तुम्ही गडावरून?
वरवंटा.
वरवंटा घेतला बघा. आता गड उतरता चालू आहे आणि मगाशी आपण वेगळ्या ठिकाणी रोप लावले होते, आता वेगळ्या ठिकाणी लावले. तर बघू शकता इथून उतरतायत सगळे, खिंडीतून उतरणं चालू आहे.
मागे ट्रॅफिक लागले.
हा पाठीमागे ट्रॅफिक लागले बघा.
तिकडे बोलतात उभे.
रोपमधून आता खाली उतरलं. हा इथून असा जसा आपण मगाशी आलो तर ह्या साईडून असं वरती यायचं आहे. इथे त्या साईडला गुफा आहे आणि इथून पण एक रोप लावून जाता येतं, तो इझिली आहे. त्यानंतर हा इथे एक आहे, तर इथे पण रोप लावून जाता येतं, पण हा थोडा रिस्की वाटतो कारण हा दोन्ही ठिकाणी कातळ्यामधून जायला रस्ता आहे त्या साईडला, इथे बघू शकता. आणि ह्या इथे जशा कलावंतीन दुर्गाला कातळ कोरीव पायऱ्या आहेत तशा त्या तिथे सोडून वरती त्या साईडला जायचं. पाण्याचे टाक आहेत वरती, एक देवीचं मंदिर आहे त्या साईडला, अजून एक दोन पाण्याचे टाकी आहेत, वाड्याचा अवशेष आहे. अशा काही गोष्टी आहेत इथे मृगगडावरती, तुम्ही बघू शकता. आणि हा थोडा रिस्की पॅच आहे, पावसाळ्यात येताना थोडी काळजी घ्या की जेणेकरून काही दुर्घटना होणार नाही त्याची. रोप भरपूर ठिकाणी रोप असे बांधलेले आहेत इथे इथे आणि तुम्ही जर स्वतः रोप घेऊन आलात तर ते पण बेस्ट आहे. तर आपण आता उतरतो, आपले भरपूर परिवार ते खाली गेलेत. चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, आवडला तर शेअर करा, जेणेकरून नवीन कोण ट्रॅकर्स येणार असतील तर त्यांना पण ती माहिती उपयोगाची होईल. आपल्याला आम्ही आलेलो खालापूरवरून, म्हणजे चांबर्लीवरून, मी चांबर्लीला जातो, तिथून आम्ही पाली रोडला आलो, जो आपण मानगाव गावाला ज्या साईडला रायगडला जातो त्या तिथे जाताना जांभूळपाडा म्हणून एक गाव लागतो, तर तिथून आतमध्ये यायचं आणि तिथून आलात की साधा सरळ एक हार्डली पंधरा वीस मिनिटाचा रस्ता आहे इकडे गडावरती यायला. एवढा पण अवघड नाही आहे गड, मध्यम श्रेणीचा गड आहे, नक्की भेट द्या, बघण्यासारखं आहे. आणि तिकडे एक त्या साईडला पाण्याचं टाका आहे, तर ते का आम्ही तिकडे गेलो नाही कारण थोडं रिस्की आहे त्याच्यामुळे. तर नक्की सांगा मला व्हिडिओ कसा आवडला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला, thank you so much, keep watching your channel. Bye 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 bye.